तसेच शासनाचा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे MRGS, त्याच्या अनुषंगानं भास्कर पांडुरंग माने यांच्या ह्यांना घरी भेट रानामध्ये भेट दिली असता त्यांच्या उद्घाटन प्रसंगी अलकूड आमचे उपसरपंच शोभाताई पाटील, रवीना वाघमारे, शुभांगी माने, काजलताई पाटील, चंद्रकांत पाटील, तसेच गावचे पोलीस पाटील, तसेच गावातील ज्येष्ठ नेते सदानाना व नानाभाऊ आज प्रत्यक्षात भेट देऊन त्याचं भूमिपूजन करण्यात आलं, जलतारा योजनेचं उद्घाटन करण्यात आलं. तर मी गावातील सर्वांना सांगतो की ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना एक एकरी एक असा 5 बाय 5 7चा जर खड्डा मारला तर शासनाकडून 4,500 रुपये आपल्याला अनुदान मिळणार आहे. तरी गावातील सर्वांनी शासनाचं त्यामागचं धोरण असं आहे की बाबा पाणी अडवा पाणी जिरवा ही अगोदरची योजना होती. पाण्याचं त्या ठिकाणीच पाणी अडवून आपल्या शेतीला किंवा गावातील पाण्याचे स्रोत आहेत ते बळकटीकरण व्हायला पाहिजेत. त्या अनुषंगाने मी गावाच्या वतीने सर्वांना नम्र विनंती करतो की प्रत्येक गावातील जे शेतकरी आहेत त्यांनी सर्वांनी हा लाभ घेऊन गाव आपलं पाण्यासाठी मजबूत करूया, एवढंच मी आवाहन करतो.